या कलियुगात सारेजण अशी तुम्ही पंढरपूरची वारी जरूर करा. तो पांडुरंग या कलियुगात तुम्हाला सर्वांना सुखी समाधानात ठेवील. यासाठीच हे नाथानं फक्त तुम्हाला मार्ग दाखवण्याचं कार्य केलं. याच्या पुढं दुःखिताचं दुःख निवारण करणारा हा पंढरपुरात बसलेला पांडुरंगच आहे. आणि याच्यासाठी आज मी माझं कर्तव्य पूर्ण केलं. विश्वाच्या पाठीवर असणारे सर्व भक्त भक्तिनी माय माऊली अशा वारीत सामील होऊन जरूर पंढरपुरात पोचा. असणारा क्लेश साडेसाती प्रत्येकाची दूर होऊन तुम्हाला पांडुरंग सदैव सुखी ठेवील, सदैव सुखी ठेवील, सदैव सुखी ठेवील. दत्ता दिगंबराय हो, सद्गुरु मला भेट द्या हो. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.